हॅलो, नमस्कार, मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर आज आहे विजयादशमी म्हणजे दसरा. तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून विजयादशमीच्याच म्हणजे दसऱ्याच्या खूप खूप अशा शुभेच्छा. आजच्या दिवसात जे जे माझ्याच्याने शूट होईल ना ते ते मी तुमच्यासोबत शेअर करेन, म्हणजे कसा माझा आजचा दिवस जातोय ते तुमच्यासोबत मी शेअर करेन. तर व्हिडिओ पाहायला म्हणजे व्हिडिओ कंटिन्यू करा या पुढचा. चला तर मग भेटू आता चालू व्लॉगमध्ये.
बघा इकडे सकाळ सकाळची मस्त अशी सुरुवात प्रसन्न झालेली आणि बाबांनी मस्त देवपूजा वगैरे त्यांची आवरून घेतलेली, तुळशीपत्र वगैरे लावून झालेला. आणि त्यानंतर इकडे बघा दसऱ्याला आमच्याकडे तरी आंब्याची पानं, जी आपली शेतातली जी भाताची कणसं असतात ती, झेंडूची फुलं आणि हा जे हे सर्व बांधून त्याचं तोरण बनवतात. बघा आता इथं तेच काम चालू होतं त्यांचं.
आता ना गावाकडे म्हणजे दसऱ्याच्या वेळेला दसऱ्याच्या दिवशी सकाळी सर्वांच्या घरी हेच काम चालू असतं. ज्यांचे त्यांच्या घरी त्यांच्या त्यांच्या दाराला तोरणं लावायचं काम चालू असतं सकाळी सकाळी, म्हणजे जसा मुहूर्त असेल तसा. तर इथं आमच्या सकाळीच बाबांनी हे तोरणं वगैरे बनवायला घेतलेली. लवकरच देवपूजा वगैरे आवरून शेतावर जाऊन आमच्या ही शेतातून कणसं आणि आंब्याची पानं आणलेली आणि ही फुलं आदल्या दिवशीच आणलेली होती. तर त्यांचं तोरण बनवायचं काम चालू होतं. याच्या अगोदरच रात्री म्हणजे आदल्या दिवशीच रात्री बाबांनी हार वगैरे बनवून ठेवलेले गाडीसाठी आणि सायकलसाठी मुलांच्या वगैरे. आणि मग आजच अधिष्ठानसाठी आणि तोरण वगैरे हे आजच बनवून घेतलं. आणि इकडे बघा आज काव्यालाच रांगोळी काढायची होती, म्हणजे तिलाच काढायची होती. तर मग म्हटलं काढ, तुला जशी जमेल तशी तू काढ, म्हणजे कशी मुलांना पण आवड वाटली पाहिजे प्रत्येक सणाविषयी. आणि दसरा म्हटलं तर मग म्हणजे चांगलाच आहे सण. तर म्हटलं तुला जशी येईल ना तशी तुझ्या आवडीची तू काढून घे. तिला दसऱ्यानिमित्त सुट्टी पण होती आणि म्हणजे लवकरच तिला रोज उठायला लागतं. आज इतकी काय लवकर उठली नव्हती, पण तिचं तिने आवरून मस्त म्हणजे रांगोळी काढायला घेतलेला. आणि आज उंबरठा पूजन सुद्धा तिनेच केलेलं आहे. जे तुम्हाला आता उंबरठ्यावर स्वस्तिकाने जी लक्ष्मीची पावलं बघितली असतील ना ती तिनेच काढलेली आहेत. आणि म्हणजे माझं बघून बघून थोडं थोडं ते करण्याचा प्रयत्न करते. तर बघा तिला जसं जमेल तसं आणि तिच्या मानाने म्हणजे बऱ्यापैकी तिने केलेले ही रांगोळी आणि जे उंबरठ्याचं पूजन वगैरे. आणि मी पण म्हणजे तिला सांगूनच दिलं, म्हणजे असं तू हे सणांच्या दिवशी ना मी जास्त करून तिला सांगतेच ही कामं, जेणेकरून मग मुलांना ही कामांची आवड पण वाटली पाहिजे, महत्त्व पण वाटलं पाहिजे आणि म्हणजे महत्त्व पण माहिती झालं पाहिजे. आणि इकडे बघा जियांचं पण निरीक्षण चालू होतं. त्याचं म्हणणं होतं की मला पण असंच करायला द्या बाबा, म्हणजे मी पण तुमचं बघून असं असं करेन. तर बघा इथे बाबांनी दोन दरवाजांसाठी दोन तोरणं बनवून घेतली, एक तुळशीसाठी, एक आपले जे तांदळांची टाकी असते ना त्याला, एक कपासाठी कपाटासाठी, असं म्हणजे त्यांना ते बनवायचं होतं तसं त्यांनी बनवून घेतलं. सर्वांना हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि अशा प्रकारे धुपवतात बोलतात अगरबत्तीच्या धुराने ही तोरणं. म्हणजे त्या आता मला तरी नव्हतं माहिती, मी तरी पहिल्यांदाच बघतो, म्हणून यासाठी तरी अशा ह्या सणांसाठी व आपले वयस्कर मोठी माणसं घरात असायलाच पाहिजेत. कारण आहे ना
एक एक वर्ष एक एक माहिती आपल्याला माहिती मिळून जाते. तर बघा मी अशा प्रकारे म्हणजे बघितलं पण नव्हतं कधी, इतके वर्ष झाली, पण बाबांनी मग अशा प्रकारे तोरणांना ते अगरबत्तीवर ओवाळून वगैरे घेतली ती आणि हळद कुंकू वगैरे लावून अशा प्रकारे दरवाजांना लावून घेतलं. या वेळेला ना काव्याचे पप्पा लवकर गे म्हणजे लवकरच गेलेले रिक्षावर, त्यांची त्यांची त्या रिक्षाचं पूजन वगैरे करून घेतलेला, हार वगैरे घालून ते लवकरच गेलेलं. कारण दसऱ्याच्या दिवशी जरी मुलांना वगैरे सर्वांना कामवाल्यांना सुट्टी असली ना तरी पण म्हणजे त्या दिवशी घरी राहायला त्यांना तरी नाही आवडत. अशा म्हणजे लक्ष्मीच्या चांगल्या दिवशी घरी राहून, तर म्हटलं मी थोडा एक दीड तास तरी जाऊन येतो. तर मग ते गेलेले यावेळेला आणि मग इथं बाबांनीच ही तोरणं बनवून वगैरे सर्व दरवाजाला लावून घेतलेली. मस्तच वाटत होतं दसऱ्याचं, म्हणजे एकदम प्रसन्नच असं असतं बघा प्रत्येक ठिकाणी. काही ठिकाणी ना आता आपल्याकडे गावा ठिकाणी तरी घरीच करतात, पण हे ना विकायला विकत पण बऱ्याच ठिकाणी मिळतात जी शहरा ठिकाणी असतात. आता कणसा वगैरे कुठून आणतील ती आंब्याची पानं वगैरे, पण ती अशा प्रकारे तोरणंसुद्धा विकत मिळतात पनवेलला किंवा म्हणजे बाजारात कुठेही. आणि बरेच प्रकार म्हणजे बरेच संपतात पण हे आमच्या गावातली पण काही काही बनवून नेतात ते अशी. तर बघा दोन्ही दरवाजांना बाबांनी ते लावून घेतला आणि एक तुळशीला सुद्धा लावून घेतला. तुळशीमध्ये जी काठी उभी केलेली असते ना त्याला एक बांधून घेतला. असं बोलतात की चंद्रसूर्यासाठी एक असा म्हणजे एकच पानाचा त्यालाच कणशाने एक फुल लावून अशा प्रकारे लावून घेतला. लगेच किचनमध्ये जे आपली तांदळांची टाकी वगैरे असते त्याला लावून घेतला, कपाटाला लावून घेतला. असं सर म्हणजे त्यांना जसं माहिती आहे तसं त्यांनी लावून घेतला. आणि आजचं वातावरण बघा तुम्ही एकदम म्हणजे लख्ख असं म्हणजे एकदम स्वच्छ ढग होते, असे आकाश एकदम स्वच्छ होता, पावसाचा अजिबातच म्हणजे काहीच वाटत नव्हता. आणि इकडे बघा सर्व ते लावून घेतलं, समर्थांना मस्त हार वगैरे घालून मस्त. आज फुलांचं तुम्ही बघतच असाल, पाऊस आला असला ना, जास्त पाऊस पडत असला की फुलं पण जास्त करून नसतातच देवासमोर, कारण ती म्हणजे सारखा पाऊस पडत असला की कळ्या पण जी झाडांना येतात ती सर्व अशीच गळून वगैरे जातात, मग फुलं पण नव्हती. आणि आज बघा मस्त देवघर पूर्ण द्या फुलांनीच भरलेलं आणि एकदम असं प्रसन्न प्रसन्नच वाटत होतं. तर बघा इथं आहे ना आमच्याकडे दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी जे कणशा आणलेल्या ना भाताच्या कणशा त्यांची खीर बनवतात. म्हणजे एकदम फक्त दोन कणशा का असतात ना, पण त्यांचा अशा प्रकारे दाणे काढून आपले जे तांदळांमध्ये मिक्स करून यांची खीर बनवतात, जेणेकरून हा म्हणजे मुहूर्तावर आपण टेस्ट केली आपल्या धान्याची असा. तर ती पण काव्यालाच हे करायचं होतं. आईंनीच खीर बनवलेली, जेवण वगैरे सर्व आईंनीच बनवलेलं आणि पूजन वगैरे सर्व काव्याने केलेलं. तर बघा लक्ष्मीकडूनच लक्ष्मीचं पूजन पण करून घेतलं मी. माझ्या घराची लक्ष्मी आहे काव्या, तर तिच्याकडूनच मी माझ्या मशीनचं वगैरे पूजन वगैरे करून घेतलेलं इथं. आणि आईंनी वगैरे सर्व जेवण वगैरे बनवून घेतलेलं. आणि इथं यावेळेला ना जवळजवळ मला तर वाटतं अकराचीच वेळ असेल ही. हळूहळू सर्व चालू होतं त्यांचं. की इकडं मी तिला सांगत होते की असं असं तू कर, म्हणजे अगोदर ह फुलं हल हळद कुंकू वगैरे जसं जसं सांगत होती ना तसं तसं ती करत होती. आणि तसं पण तिला पण थोडं थोडं ती जसं माझं बघत असते ना तसं तिला पण थोडं थोडं म्हणजे बघते ना, त्याच्यामुळे तिला समजतं. तर बघा मग सर्व पूजन वगैरे करून घेतलं, बारा साडेबारापर्यंत सर्व आमचं आवरलेलं. आणि मग लगेच जेवणाचं वगैरे पण जेवण पण तयार करून झालेलं. बघा साधं सिम्पलच जेवण होतं. खीर बनवलेली आईंनी आणि मटारची भाजी आणि सिम्पलच जेवण होतं, इतकं काही नव्हतं. तर बघा जेवण वगैरे मस्त करून घेतलं. त्यानंतर आहे ना म्हणजे आरामच केला यावेळेला, कारण जेवण वगैरे झालं ना, आता याच्या अगोदर नऊ दिवसांचा उपवास पण होता आणि भात वगैरे काय खाल्ला नव्हता इतके दिवस. आणि आता जेवण वगैरे केलं ना त्याच्यामुळे एकदम सुस्तीच आलेली. तर बघा संध्याकाळच्या वेळेला लहानपणीची आठवण आली मला. काव्या अशीच म्हणजे ड्रॉइंग बुकमध्ये तिच्या अशी सरस्वतीची ही रांगोळी काढत होती, चित्र काढत होती. लहानपणी आपल्या आमच्या वेळेला तरी म्हणजे पूर्ण पाट्यांवर स त्या दिवशी सुट्टी नसायची, एक तास का होईना शाळा असायचीच आणि अशा प्रकारे पाटीवर सरस्वती काढून पूजन केलं जायचं. पण आता सध्या तरी मुलांना सुट्टी असते आणि संध्याकाळचं असं काही समस्त पूजन करून घेतलेलं.
सो तर आता इथपर्यंत जो तुम्ही व्हिडिओ बघला ना तो फक्त दसऱ्याच्या दिवशीचा होता आणि आता ही जी रेसिपी बघता ना तुम्ही ती दसऱ्याच्या आदल्या दिवशीची रेसिपी आहे.
आदल्या दिवशी अशीच मी ही रात्री बनवलेली भाजी, काय करू काय करू असा विचार करत मी ही भाजी बनवली आणि शूट पण केली. म्हणजे जर झाली चांगली तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करेन. नेहमी बनवत असते मी तशी पण ही भाजी घरी आमच्या मुलांना पण आवडते, काव्याच्या पप्पांची तर ही भाजी आवडते आहे तसं म्हटलं तर मस्तच झालेली, म्हणून म्हटलं शेअर करते तुमच्यासोबत पण. मग तुम्ही पण जर कधी काय करू काय करू असा विचार चालत असेल ना तर ही भाजी तुम्ही नक्कीच बनवू शकता आणि आवडेल पण तुमच्या घरी पण इथं म्हणजे बरेच जणांना, आमच्या घरी तरी आवडते ही भाजी. आणि तर बघा इथं मस्त आपला कांदा सॉरी जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिंग सर्व भाजीमध्ये टाकून घेतला. कांदा पण मस्त, थोडं कांदा जास्तच टाकलेला मी, कारण एकदम सुकी आणि चटणीची ही भाजी बनवायची होती मला. मिक्सरच्या भांड्यात तुम्ही सुरुवातीला बघितलं असेल खोबरं, सुकं खोबरं भाजलेलं, टोमॅटो, आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर घेऊन त्यांची मस्त अशी पाणी टाकून थोडी पेस्ट बनवून घेतली. ती पण कांदा थोडासा लालसर होईपर्यंत तळून घेतला आणि त्याच्यात मग ती पेस्ट टाकून घेतली. चांगली तेल सुटेपर्यंत ती पण अशी फ्राय करून घ्यायची तेलावर, एकदम कमी गॅसवरच, म्हणजे क एकदम पण नाही आणि एकदम फुल पण नाही, अशी मीडियम गॅसवरच ही भाजी बनवायची. आणि इतका पण काही वेळ लागत नाही ही भाजी व्हायला, मस्त पटकनच होते आणि टेस्टी पण होते. तर बघा इथे लगेचच थोडंसं तेल सुटेपर्यंत मी फ्राय करून घेतलं. त्याच्यानंतर हळद एक चमचा, गरम गरम मसाला एक चमचा टाकून पुन्हा परतवून घेतलं ते सर्व. आणि मी इथं बनवलेली म्हणजे मटार पण नव्हती यावेळेला माझ्या घरात, डेअरीवरून काव्यालाच आणायला सांगितलेलं मी. हे फ्रोझन मटार होते आणि त्याच्यातच असा पातळ बटाटा म्हणजे सोलून कट करून टाकलेला, जेणेकरून म्हणून तर ही भाजी पटकन झालेली, इतका काही वेळ पण लागला नव्हता या भाजीला. फ्रोझन मटर पटकन शिजून जातात म्हणजे वाफेवरच. तर ते पण मस्त त्याच्यावर परतवून घेतलं. आणि जो मिक्सरच्या भांड्यात आपण जो वाटण केलेलं ना चटणी, तेच म्हणजे जेमतेम चहाचा एक कप होईल इतकं पाणी त्याच्यात टाकून व्यवस्थित असं मिक्स करून तो भांडा स्वच्छ करून तोच पाणी मी याच्यात याच्यात टाकलेला. आणि त्याच्या अगोदर थोडंसं म्हणजे चवीप्रमाणे मीठ वगैरे टाकून परतवून घेतलेली ही भाजी. जेमतेम पंधरा मिनिटांनी ही भाजी झालेली आणि खरंच खूप छान टेस्ट पण होती भाजीला या. आणि जर कुठे आपण प्रवासात एका दिवसासाठी जर म्हणजे पहाटे जाऊन रात्री येणार असू ना तर ही भाजी आपण प्रवासात सुद्धा नेऊ शकतो दुपारी वगैरे खाण्यासाठी, भाजी पोळी भाकरीसोबत कशासोबत ही भाजी छान लागते, भातासोबत पण मस्तच लागते ही भाजी. आणि प्रवासात काहीतरी रस्सा वगैरे आणि सारखे सारखे पालेभाज्यांच्या पण किंवा बटाट्याची भाजी नेण्यापेक्षा ही भाजी तुम्ही नेऊ शकता. म्हणजे मी पण नेहमी कुठे जायचं असेल ना तर ही भाजी नेतेच, कारण आवडते पण आणि राहते पण, टिकते पण ही भाजी छान सुकी असल्यामुळे. तर बघा इथं पंधरा ते पंधरा मिनिटांनीच आपल्या इथं बटाटा पण शिजून झालेला आणि फ्रोझन मटर होते त्याच्यामुळे मग मटर पण शिजून झालेले.
त्यानंतर आपण जरी चटणीमध्ये कोथिंबीर घेतली असली तरी पण वरून कोथिंबीर टाकली ना का म्हणजे पूर्ण म्हणजे फायनल लुक तयार होतो या भाजीचा. आणि कुठल्याही रेसिपीचा कोथिंबीर वरून टाकली की म्हणजे फिनिशिंग येते.
असो, तर मला आणि माझ्या घरच्या माणसांना हे तरी ही भाजी आवडते म्हणून मी तुमच्यासोबत याची रेसिपी शेअर केली. तुम्हाला कशी वाटली माझी आजची रेसिपी आणि आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.